मान्यवर साहित्य रसिक सर्वांना माझा मनापासून नमस्कार. या मराठीच्या मूळ भूमीला, या मातीला मी नमस्कार करतो. काल मी तुळजापूरला होतो, त्यापेक्षा जास्त गर्दी आहे तुम्हाला सांगतो. आणि हे मी ज्या मुंबईमध्ये चाळीस पन्नास वर्ष राहतोय त्याला हे चित्र थोडंसं विचित्र वाटतं. आम्हाला अशा गर्दीची सवय नाही तुम्हाला सांगतो. कितीही छोटा हॉल घेतला तरी तो रिकामाच राहतो आमच्याकडे. अशी आम्ही अशा मराठीच्या याच्यामधून इथे आल्यानंतर असं वाटतं की हे लोकांना काय इतर उद्योग नाहीत की काय, म्हणजे हे लोक असे ऐकायला येतात. नाही हो, खरंच माणसं जमवणं ही फार अवघड गोष्ट आहे, खरंच फार अवघड गोष्ट आहे. आणि महेंद्रच्या एका कविता संग्रहाच्या प्रकाशनासाठी तुम्ही जमलेले आहात. मी खरोखर तुम्हाला अगदी वाकून नमस्कार करतो. हे चित्र आमच्यासाठी फार फार वेगळं चित्र आहे. मी हे काही जे हे जे मुंबईला जे घेऊन जाईन ना, आमच्याकडे खरोखरच तुम्हाला सांगतो, अशा पद्धतीनं एखाद्या पुस्तक प्रकाशनाला एवढे लोक जमत नाही. हे सगळं आत्ता गेलेलं जे चित्र आहे, जे यांनी सोलापूरला कार्यक्रमासाठी आलो, तिथं यायचं, ते म्हणाले तुम्ही धाराशिवला या किंवा सोलापूरवरनं या, पण मी तिथनं जवळजवळ दीडशे किलोमीटर लांब अशा अहमदपूरचं तिकीट कसं काय काढलं आणि इकडे कसं आलो, पंधरा लोकांनी काल मला विचारलं. अहो म्हटलं, मी जेव्हा मराठवाड्यात येतो, मी अगदी आखाडा बाळापूरला आलो किंवा कुठेही आलो तरी मला दमा माने आणि मोहित कादरी यांच्या अहमदपूरला यावं लागतं. हा गेल्या पंचवीस वर्षाचा इतिहास आहे तुम्हाला सांगतो. यांनी सांगितलं तर त्या मराठवाड्यामध्ये खरंच तुम्हाला सांगतो, म्हणजे ही संतांची तर भूमी आहे आणि असं सगळं जुनं जे काही जे वाहून गेलंय सिमेंटच्या जंगलात ते इथे अजून आहे. तुम्हाला सांगतो, इथे अजून आहे तो उपचार, आदर, सत्कार, पाहुणचार, हे सगळं जे नातेसंबंध नावाची गोष्ट आहे ना तुमच्या माझ्यामधलं, की ती ती एक मुलगी तर म्हटलं तुमच्याकडे काही गोड बातमी वगैरे, तर म्हणे नाही, अंगात राहणारा माणूस इथं आलं की कसं सगळे हिरवळ वगैरे, म्हणजे सगळं त्याच्यातनं जो धूर येतो तो पाच सहा दिवस आत घ्यायचा, बाहेर सोडायचा येईल. अशा एका शहरात राहणारा मी माणूस आहे. दादरला एका इंग्रजी शाळेमध्ये तुम्हाला सांगतो ती मराठी हे मराठीची अशी अवस्था आलेली आहे.
मराठीची अशी अवस्था आहे की तुम्ही व्याख्यानं ललिताताईंची असं सूक्ष्म असं तरल असं प्रेमाचं सगळं जे चित्र त्यांनी उभं केलं, खरोखर सांगतो, चांदणं म्हणजे मी चांदण्याचा कवी नाही, चंद्र चांदणं मी चांदतो आणि एक दीड मिनिटांना असे खडक्कन वर येतात स्लाईस. तर तो स्लाईस जिथे असा जळलेला असतो ना, तिथं आमचा मित्र तो कवी तो पहिल्यांदा बर्नॉल लावतो, तुम्हाला सांगतो, त्याला त्रास होतो. आमचं सगळं दुष्काळी भाग हो, तुम्हाला सांगतो, दुष्काळी भाग म्हणजे आमच्या कवितेत बायको येणं मुश्किल, तर प्रेयसी कुठून येणार बोंबलायला तुम्हाला सांगतो. असा सगळा ह्या काय सुंदर केला म्हणजे मराठी भाषा काय, हे सगळं प्रेम काय. मी सूर्याला एकदा विचारलं, म्हटलं कसं काय चाललंय, म्हणाला दिवस ढकलतोय म्हणून. सूर्यासारखा सूर्य दिवस ढकलतोय म्हणायची पाळी आली. पण सूर्याकडून मी एक गोष्ट शिकलो, अंधार पडायच्या आत घरी परत जायचं. अवघड आहे फार. अहो, गेल्या वर्षी एकतीस डिसेंबरला आता आमच्याकडं पार्टी होती, वीस लोकांची पार्टी, चाळीस व्हॉलंटियर नेमायला लागले. वीस लोकांच्या पार्टीला चाळीस व्हॉलंटियर, एक इकडनं धरायला, एक इकडनं धरायला. ते धरायला जाणारे लोक पडले आधी तुम्हाला सांगतो. असा वेडा बाजा. आणि तुम्हाला सांगतो असं की हे सगळं अशा उत्तररात्र जसजसं की म्हणजे अशा भूमीवर जाऊन पोहोचतात. पहाटे अडीच वाजता तो टॅक्सीतनं माणूस उतरला हालेडुल्या अवस्थेत, तो त्या टॅक्सी ड्रायव्हरलाच विचारतोय, हमारा सोसायटी आया क्या म्हणून वगैरे. अशा भूमीत वावरणारा माणूस आणि या सगळ्या चंद्राच्या प्रियकर प्रेयसी याच्या सगळ्या रम्य अशा कविता वाचल्या ना की आपल्या सगळ्यांच्या आयुष्यातलं काय निसटून गेलं बाबा, काय राहून गेलं. ह्या सगळ्या नातेसंबंधांपासून आपण दूर. प्रगती इतकी झाली आहे ना तुम्हाला सांगतो की किळस यावी अशी प्रगती झाली. हे जे सगळं त्यांनी जुनं वर्णन आता सरांनी ती कविता वाचली ती मी सुद्धा वाचणार होतो. सगळं जो आपलेपण आहे घरातले, घरातल्या तीन पिढ्या आहेत बघा, तीन पिढ्या. आज महेंद्रच्या घरी सकाळी गेलो नाश्त्याला, तुम्हाला सांगतो त्याचे वडील का वय ऐंशी एक्क्याऐंशीच्या घरातले वडील त्या आतल्या खोलीमधनं आले त्याची. आणि काल रात्री तिकडनं मुंबईवरनं येताना छत्रपती टर्मिनसवरनं येताना त्याचे दोन्ही चिरंजीव इथं माझ्या याला भेटीला की काका आम्ही पण याच गाडीला आहोत उद्याच्या कार्यक्रमासाठी, तुम्हाला काही लागलं तर कळवा. अहो घरातले लोक आपल्याला विचारत नाहीत, तुम्हाला सांगतो, खरंच सांगतो. म्हणजे मला मी आंघोळीला गेलो आणि टावेल विसरलो, तर ते मुलीला म्हणलं की म्हटलं माझा टावेल राहिला तो दे बाहेर. ते म्हणले तुमचा हात मोडलाय का काय म्हणून वगैरे. असं म्हणजे उलट बोलतात हो, खरंच सांगतो, इथलं कोणी बोलत नसेल पण म्हणजे एस एस सीला असा काय प्रश्न असतो काय, खालील प्रश्नांची थोडक्यात उलट उत्तरे द्या म्हणून वगैरे. म्हणजे काय, तर ती उठून उभी, बाबा एकत्र राहतात त्याला एकत्र कुटुंब पद्धती म्हणतात.
मुलांनाच आश्चर्य वाटतं, आपले आपले आई बाबा कसे काय एवढे वर्ष एकत्र राहिले. अहो इतकं मोकळेपणा आलाय, बापाला विचारतात बाबा तुमचं काय अफेअर नव्हतं का मध्ये म्हणून, तुम्हाला वृद्धाश्रमातनं पण हाकलून देतील म्हणे तुम्ही असं बोलता म्हणजे काय, काय मुलीच्या सदिच्छा आहेत बघा. म्हणजे वृद्धाश्रमात ठेवणार हे नक्कीच. अमुचे फादर अशोक नायगावकर अमुचे फादर आलिया भोगासी असावे सादर. काय टाळ्या वाजवताय सांगतोय आणि लोक टाळ्या वाजवत, काय जमाना आलाय बघा. परिवर्तन जे म्हणतो ना आपण, हे परिवर्तन. दुःख सांगताना लोक आनंद व्यक्त करतायत म्हणून हे सगळं अशा समाजाकडे चालत जाणारा असा मी माणूस आहे. असं सगळं माझ्या वृत्त आणि जाती याच्या बाबतीत आपल्या प्राध्यापिका यांनी सूचना केली. पण महेंद्रनं जे मुक्त कविता मला त्याच्या फार आवडल्या, पण काही ठिकाणी ओवी नावाचा जो छंद आहे ना तो त्याला महेंद्रला खूप छान जमलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आणि पादाकुलक त्यानं जर खूप प्रयत्न केला तर त्या पादाकुलक मधल्या रचना काय करतो, हा त्याचा विनोद आहे. खरं म्हणजे मराठी माणूस म्हणजे धंदा करतो, तो म्हणजे नोकरीच करतो ना, नोकरी हा त्याचा पारंपरिक शंभर दीडशे पासून आलेला. ही व्यक्ती त्या माजलगाव सारख्या गावातून येऊन इथे एक व्यवसाय उभा करते आणि आपली आतली कविता जपते. बाकी सगळे ठीक आहे हो, पैसा अमुक तमुक वगैरे सगळं तुम्ही काय केलं काय नाही वगैरे. त्याच्या घरात आज मी प्रवेश केला तर ते ॲश कलरचं जे पेंट आहेत, ॲश कलरच्या ज्या भिंती आहेत ना, मला युएसच्या अनेक घरांची आठवण झाली. खरंच सांगतो मी, ते अमेरिकन पद्धतीचं डेकोर आहे असं मी त्याला सांगितलं, तुम्हाला सांगतो. आणि आपण सगळे तुम्हाला सांगतो एकमेकांपासून असे व्यवहारी झालेले आहोत. सगळे एफ एस आय असल्या निरर्थक गोष्टी चर्चा करतात. गव्हर्नमेंटचा जी आर काय निघाला, अमुक गोष्टी, तर आभाळ कसं भरून आलंय, मेघ कशी वाहत आहेत, त्याला त्यात काय हत्ती दिसतो का सिंह दिसतो, हे जे सगळं पीक असतं, पाणी असतं, हे सगळं जे आता आम्हाला खरं तुम्ही एवढ्या आदरणीय मंत्री साहेब एवढ्या शिक्षण संस्था वगैरे जे ते हे आहे, पण सर साहेब मला एक तक्रार करावीशी वाटते तुमच्याकडे. तुम्ही म्हणून आम्ही शहरातले लोक जेव्हा गावाकडे येतो तेव्हा ते जे काही शेतं दिसतात त्याच्यामध्ये हे काय आहे, हे मक्याचे शेत आहे, हे ज्वारीचे शेत आहे, हा हरभरा आहे, अशा जर पाट्या आपण लावल्या तर शहरातल्या लोकांना त्यांचा अज्ञानापासून दूर होईल. आपण इथल्या लोकांचं अज्ञान दूर करत आहात, आमचं अज्ञान कधी दूर करणार तुम्ही? असे. आणि एक कविता मला वाटते त्यांनी म्हणायचं आहे. हा काका, बरं, थोडंसं अशा प्र प्रकाशन समारंभात आल्यानंतर काय बोलावं काय नाही असं खरं तर फार अतिशय अवघड असतो सारखा. थ थुई थुई नाचत यायचा मोरासारखा. पला परत ये परत ये म्हणत पारंबीवर झुलत राहावंसं वाटायचं. पला परत ये परत ये म्हणत पारंबीवर झुलत राहावंसं वाटायचं. आणि द पसरून जायचा द पहाटेवर, द पसरून जायचा द पहाटेवर. गची तर गंमतच वाटायची. फला असायचा फावला वेळ, फला असायचा फावला वेळ. ल लवकर ये म्हणायचा, बेलीच्या वेलांटीतून ल लवकर ये म्हणायचा. आणि हळवार पावलांनी ह यायचा हलत डुलत, हळवार पावलांनी ह यायचा हलत डुलत. माती बाजूला सारली. साहित्य तुमच्या घरामध्ये कुठेतरी ती मंगेश पाडगावकरांची, विंदा करंदीकरांची जी सगळी बोलगाणी आहेत किंवा ती छोट्या मुलांची जी गाणी आहेत, विंचावरचा एक शहाणा सोन्याच्या घालून वहाणा, भीक मागतो दारोदारी, म्हणते सगळे कंजूष भारी, ती बालगीतं मराठीतली जी अनेक कवींची आहेत ती पुस्तकं घरात ठेवा. तुमच्याकडे येणारं कोणतरी येईल, एखादा मुलगा ते पुस्तक घेऊन जाईल तरी घाबरू नका. मी गेली चाळीस पन्नास वर्ष मुंबईमध्ये आहे, माझ्याकडे दोन तीन हजार पुस्तकं आहेत, पण गेल्या पन्नास वर्षात त्यातलं एकही पुस्तक चोरीला गेलेलं नाही. तुम्हाला सांगतो, ती पुस्तकं कुठली तरी तुमच्याकडची चोरीला जावं अशी मी शुभेच्छा देतो तुम्हाला. आणि ही कविता सादर करतो. बघा, आपल्याला घाई नसते, आपण ती दुरी सोतळी सोडायचा प्रयत्न करतो प्रयत्न करतो घाई नसते आपल्याला. महिला बघा ती सुटत नाही म्हणताना मध्ये बोटं घालून खसकन तोडतात. कलात्मकता नाही महिलांकडे तुम्हाला. पुरुष हा हळवार हृदयाचा. बघा ते नारळ कसा खोलतात बघितलंय ना तुम्ही? अंदाज घेत क्रूरपणे त्वचा सोलली जाते आहे दुधी भोपळ्याची. कसं दुधी हलवा बनवायचा असेल तर तो कवळा दुधी भोपळा बनवायला आणायला आम्ही मार्केटमध्ये जातो, त्याच्यावर बारीक लव असते अशी, असा हात फिरवतो. महिला बघा त्या देठावरच्या खाली तिथून नख खुपसतात. कवळा आहे का हे निबर आहे बघायला, तुम्हाला हे माहित नाही, कारण बाजारात तुम्ही बत्तीकडे बघत असता. तुम्हाला सपासप सुरी चालवत कांद्याची कापाकाप चालली आहे, डोळ्यांची आगाग होते, शाळा नारळावर कोयत्याने दरोडा घातलाय, हे भाजलं जातंय वांग, निथळतंय त्वचेतून पाणी टपटप. आता परवा भोगी झाली, बघा वांग भाजलं असेल, किती क्रूर आहे सगळं हे. ते तेल बिल चोपून असं वांग त्याच्यावर ठेवतात पिस्तावावर. तुम्हाला सांगतो, मला वांग भाजायला सांगितलं, एक तर आपण हळूवार, त्यात मी कवी डबल हळूवार. तुम्हाला सांगतो, मला ते बघवेना, मी डोळ्यावर हात ठेवून वांग फिरवत राहिलो, वांग निघून गेलं, हात भाजला. तुम्हाला.
अगदी माऊलींपासून महेंद्रपर्यंत अनेकांनी माणसाचं दुःख, वेदना याच्यावर कविता लिहिल्या, पण वांग दुधी भोपळा याचं दुःख मांडणारा मराठीतला एकमेव कवी. परवा तर कोणीतरी म्हणलं जगदीशचंद्र बोस नंतर अशोक नायगावकर पुढे. तडतडते मोहरी हा अखेरचा फडफडाट कढीपत्त्याच्या पंखांचा उकळत्या तेलात. बघा ते चिवड्यासाठी फोडणी करतात, एवढा बचकाभर कढीपत्ता टाकतात आणि ते फडफड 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 फड फुलपाखर तडफडतायत असं वाटतं हो. आणि ही बाई त्या बाईला म्हणते काय छान तापलाय घामानं. अरे कसल्या समानतेच्या गोष्टी करता तुम्ही. तिखट टाकलं जात आहे भाजीच्या अंगावर, डोळ्यात धारेवर किसली जात आहेत गाजरं, पिळवणूक चालली आहे आंब्याची, सर्वहारा बनली आहे कोय, वरवंट्याखाली आवळून मुसक्या बांधून दह्याला फासावर चढवलंय चक्का बनवण्यासाठी. ते भरडले जात आहेत गहू लाही लाही होते मक्याची ज्वारीची. भर बाजारात सुरा खुपसला जातोय कलिंगडाच्या पोटात. पोलीस नुसतेच बघतायत, पोलीस नुसतेच बघतायत संत्र्या मोसंब्या केळ्यांची वस्त्र उतरवली जात आहेत, वस्त्र उतरवली जात आहेत दिवसा ढवळ्या मक्याचा कणसाला दिलंय विस्तवाच्या कोंडीत आणि वर मीठ तिखट लिंबू चोळलं जाते जखमांवर. हे काय चाललंय, हे काय चाललंय, हे काय? ही कविता ऐकल्यानंतर इथं उपस्थित अनेक महिला असं म्हणतील, महेंद्रच्या या कविता संग्रहाच्या प्रकाशनाच्या निमित्तानं नायगावकर तुम्ही आम्हाला आज उजेड दाखवला. हजार वर्षाच्या ज्ञान अंधकारातून आम्ही हा आतापर्यंत ही क्रूर कृत्य स्वयंपाकघरात केली. उद्यापासून आम्ही त्या क्रूर स्वयंपाकघरात पाऊल देखील टाकणार नाही. तेव्हा आदरणीय आमचे सहकार मंत्री, व्यासपीठावर उपस्थित सर्व आणि इथली सर्व उपस्थित पुरुष मंडळी यांच्या वतीनं मी असं आश्वासन देतो की स्वयंपाक करणं हा महिलांचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि आम्ही पुरुष मंडळी इथून कोणीही त्या भानगडीत पडणार नाही, त्या भानगडीत पडणार नाही. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. पुढच्या संग्रहासाठी मला मी माझं तिकीट काढून येईन, पण त्या संग्रहाचा योग येवो अशी सदिच्छा देतो महेंद्रला आणि मी थांबतो. त्याच्या बाकीचा सगळा उत्कर्ष आहेच, सृजनाच्या निमित्तानं त्याला मिळावा, त्याच्या कुटुंबाला, त्याच्या सगळ्या कुटुंबाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. मला इथं पुन्हा बोलवलं आणि ऐकायला तुम्हाला सांगतो, एवढे तुम्ही सगळे कान देऊन तुम्ही जमलात, तुम्हाला सगळ्यांना असं वाकून नमस्कार करतो. धन्यवाद.
केला. यानंतर शेवटचा भाग आभार प्रदर्शन, पण तत्पूर्वी कार्यक्रमाच्या शेवटी आभाराच्या नंतर राष्ट्रगीत होईल आणि राष्ट्रगीताच्या नंतर सुरुची भोजनाची अत्यंत चांगली.
आज या अहमदपूरमध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये थोर उद्योजक कवी, वाक्य शब्द कसे आहेत बघा, थोर उद्योजक म्हणायचं आता कवी हा शब्द लागलेला आहे. असे महेंद्र खंडागळे यांच्या भास आभास या काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळा या ठिकाणी पार पडला. पण केवळ आमच्या आग्रहाखातर आणि महेंद्र खंडागळे साहेबावर प्रेम असल्यामुळं त्यांनी सरळ गाडी लातूरपर्यंत आणली आणि तिथून आम्ही त्यांना इथं आणलं आणि त्यांनी एक भरभरून असं महेंद्र खंडागळे साहेबांचं कौतुक केलं. त्यांचं मी मराठवाडा साहित्य परिषद आणि खंडागळे परिवाराच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो. यांनी उत्कृष्ट अशी प्रस्तावना लिहिली आणि ती प्रस्तावना म्हणजे खरंच व्यक्त करतो. तसेच त्या ठिकाणी खास उपस्थितीमध्ये की ज्यांनी पस्तीस वर्ष या महात्मा गांधी महाविद्यालयामध्ये इंग्रजीच्या प्राध्यापिका म्हणून त्यांनी नाव केलेलं, त्यांनी या पुस्तकाला पाठराखण दिली, त्यांचं मी या ठिकाणी मराठवाडा साहित्य परिषद आणि खंडागळे परिवाराच्या वतीने मी त्यांचं इथं आभार मानतो. पाटील साहेब हेही इथं उपस्थित राहिले, त्यांचंही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या नगरीचे प्रथम नागरिक नगराध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील भरते साहेब हेही उपस्थित राहून आपलं मनोगत व्यक्त केले, त्यांचं मी या ठिकाणी आभार मानतो. पत्रकारांचं आणि उत्कृष्ट असं सूत्रसंचलन केले त्यांचे मी या ठिकाणी आभार मानतो आणि अध्यक्षाच्या वतीनं हा कार्यक्रम इथंच थांबवतो आणि सर्वांनी भोजन केल्याशिवाय कोणी जाऊ.
सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे. भारत माता की, भारत माता की, वंदे.